हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं सर्वांचं जेवण, चहा पाणी? भावा बहिणीनं जेवण काय आणखी केलं नाही, आता थोड्या वेळाने जेवणाचा टायमिंग होतोय, मग जेवण करायचा. तर भावा बहिणींनो, मायरीच पप्पा झोपलेला इथं, इकडं मला भांडू भांडू तिकडं पडली त्यांच्या पुढ्यात मायरू, इथं बाळ झोपलंय. म्हणलं चला बाळ आता झोपलंय भावा बहिणीनं, ते पण बाळ काय करू द्यायना, उठतंय सारखं काम करायला लागले की, म्हणून त्याला आता झोपी घातलंय. म्हणलं व्हिडिओ बनवावा आणि परत आपलं राहिलेलं काम करावं. तर भावा बहिणीनं एक एक ताप डोक्याला ह्या, ह्यांचा ताप वेगळा डोक्याला आणि ह्यांच्या बहिणींचा ताप वेगळा डोक्याला ताप माझ्या. काय करायचं, कुठलं तरी डोक्यात ठेवायचं सांगा. ह्यांचं भांडण होस तर त्यांचं आलंय भांडण माझ्याकडं. आता काय आहे का माझं आद्यानामध्ये नसताना माझं बिनाकामाचं नाव येते ती आणि भांडण येतंय माझ्याकडं. काय तुम्हाला सांगायचं, नाही बोलायला जावं तर ते अजून अजून त्यांचं आपल्यावरच टिपूर राहतोय, आणि बोलायला जावं तरी त्यांना वाटतं हां लेट बोलती या, अशीच आहे तशीच आहे, लय बोलती पुढचं बोलती असं म्हणते ते. पण भावा बहिणीनं ऐकून घ्यायचं नाही, आता बोलायचं, प्रश्नाचं उत्तर द्यायचं त्यांच्या. तर भावा बहिणीनं विषय काय झाला, तुम्हाला तर माहिती आहे, तर मला भांडत होतं दोन तीन दिवस झालं, आता पडलेला आहे तर आजारी गारट्यामुळं, तर झोपले तर आता घरात. मी त्यांच्या बहिणीला बोलती किंवा काय बोलती, त्यांना रागा येत असला तरी येऊ परतीचा मी काही हे म्हणणार नाही. त्यांचा त्यांच्या बहिणी आहे त्या राग आला नाही आला तर त्यांची त्यांच्या बहिणीचा राग, त्यांना बोलल्यानंतर ह्यांना राग येणार, कारण किती केलं तर भाव आहे त्यांचा, म्हणल्यानंतर राग येणारच. तर भावा बहिणींनो जाऊ द्या विषय ह्यांचा, मी जे सांगणार आहे ते भावा बहिणींनो ऐका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि सांगा माझं काय चुकतंय का. तर भावा बहिणींनो विषय काय झाला की आता त्या दिवशी फोन आला होता मला धाकट्या नंदाचा. धाकट्याचा नंदाचा फोन आल्यानंतर धाकट्या नंद काय म्हणली, आता मला काय माहिती त्यांचं भांडण कशावरनं होतंय कशावरनं नाही. आता आम्ही त्यांचं व्हिडिओ पण बघत नाही, व्हिडिओ बघितला असतं तर भावा बहिणी समजलं असतं की त्यांचं कशावरनं बहिणी बहिणीचं भांडण होतंय. आता आमच्या इकडलं तर आमच्या इकडनं फोन जात्यात नाही जात्यात आम्हाला माहिती नाही, कारण की आमचंच आम्हाला सर नाही. आणि रोज उठून ती बाळ बघायचं, बाळ बघत बघत ते तो एवढं तेवढं झोपलं की ते तेवढं काम करायचं, उठलं की त्याला घेत बसायचं. हेच मोबाईलला तर आमचा हात बी नाही, आम्ही ही घरी असलं तरच व्हिडिओ ही जाते तर चोवीस तास कामाला. आणि आज दोन दिवस घरी आहे तर भावा बहिणीनं तो का ती व्हिडिओ बनवते मी, ती पण टायमिंगला नाही, इकडं तिकडं गेलं की मोबाईल बी त्यांच्या संगत जातो, कुठं दुसरा व्हिडिओ बी काढायचा चान्स नाही, एकच व्हिडिओ येतो या, काय करायचं. आणि कुणाचा व्हिडिओ बघता, कुठल्या नंदाचा व्हिडिओ बघता, ह्या नंदाचा बघता का त्या नंदाचा बघता. सकाळी मी बघितलं भावा बहिणीनं माझ्या नावाचा टायटल आलाय, मोठ्या नंदनं माझ्या नावाचा टायटल दिलाय, तू कोण सांगणार आहे माझ्याकडे यायचं का नाही. तर दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी मला बारक्या नंदाचा फोन आला होता, त्यांचं भांडण चाललंय. आता त्या मला म्हणल्या ते तू जर तिकडं त्यांना तिला बोलावली तर तुझं ना आमचं तुझं ना आमचं असं होईल तसं होईल.
तुम्हाला बोलणार नाही, मी येणार नाही. मग भावा बहिणीनं आता यांचं एवढं काय वाईटपणा आलाय दोघीत काय काय जुनं बाबा की माझ्या डायरेक्ट मी तर त्या मोठ्या नंदाला एका होटाचं दोन होट बी केलेलं नाही तर तरी बी माझ्या नावानं त्यांनी व्हिडिओ टाकला. कुणी त्यांना खबर दिली काय माहिती तशी की मी अशी नाशी म्हणली आहे, येऊ नका म्हणली म्हणून. तर भाऊ त्या चला भावा बहिणीनं त्यांना जसं समजायचं आहे तसं समजावं. जसं तसं बी नाही आल्या तर नाही आल्या. आता मी व्हिडिओ ह्याच्या आधी तर तोंडाने कधी म्हणली नाही बरं का त्यांना येऊ नका किंवा या येऊ नका अशी कधी बोललेली नाही, कारण की माझा हक तिथपर्यंत पोचत नाही. कारण की त्यांचं त्यांचं माहेर आहे, त्या इथं लहानाच्या मोठ्या होऊन गेल्या त्यांना आपण चार दिवस चार दिवसाचं आपण साऱ्या दुनियाच्या मागणं येऊन इथं आपला हक्क त्यांना बोलायला येतं का? आपल्याला शब्द आपल्याला ते पटतंय का बोलायचं त्यांना सांगा. आपल्याला आपण किती केलं तर इथली भावजाई आहे, सून सून आहे, त्या लेकमातीला बोलू शकत नाही आपण. किती केलं तर त्यांचं उद्या त्याच म्हणाय बसलेले आहे त्या त्यांचा भावच मला बोलायला बसलाय, माझ्या बहिणीला असं केलं, माझ्या बहिणीला तसं केलं. त्यापेक्षा मग भावा बहिणीनं तोंडाला कुलूप लावायचं. पण आता थोडं जरा भावा बहिणी डोक्यावरनं पाणी सरकले. मी नसताना नस मी काय ना त्यांना तोंडावर बोल काय न बोलता त्यांनी माझ्या नावाने टायटल टाकलेला आहे, तर मी त्यांना स्पष्ट तोंडाने सांगते नाही आला तरी चालेल, येऊ नका तुम्ही. तसं बी तुम्ही कसं आहे भावा बहिणीनं आल्या तरी चार दिवस राहता, त्यापेक्षा नाही आला तरी चार दिवस आला तरी आमची दहा एक शंभर टक्क्यातली दहा टक्के आमची तुम्ही तारीफ करता आणि नव्वद टक्के आमची तुम्ही बुराईच करत राहिलेला आहे. त्यापेक्षा तुम्ही यायचंच नाही, येऊच नका माहेरला. माहेरच मी तोंडा म्हणते येऊच नका. आता मी टायटल टाकला का ना तुम्ही, मी नाही मी तसं नाही म्हणता तरी तुम्ही टायटल टाकलाय माझा, मग मी तुम्हाला तोंडाने सांगते की तुम्ही येऊ नका. तसं बी आला तरी तुम्ही इथं काय माझा उटारेटा करत नाही, कारण की सगळं माझी मला तुम्हाला आलं आल्यानंतर माझी मला समजा करावं लागतं. पण कधी तोंडाने म्हणत नाही की एकटी करते या आपण बी करू लागावं. आणि माझं मी लहान आहे म्हणून मी पण तुम्हाला काय काम सांगत नाही, पण तुमच्या मनाने बी तुम्ही करत नाही काय. चला भाऊजाई आपली एकटी करते, इतकी माणसं आहे ती, आपण बी करू लागायचं, आपल्याला खायला प्यायला करून घालते. हा म्हणल्यानंतर आपण बी तिची जाण ठेवून आपण जीवाची काळजी करून काहीतरी करू लागावं. आलं तरी माझ्या जीवावरच येता करते मी तर. तसं बी तुमच्या आई गेल्या वेळेस भांडणात म्हणली होती की आली माझ्या लेकींच्या पुढं पुढं करते आणि मला अशी करते. त्यापेक्षा तुम्ही येऊच नका, तुम्ही तुमच्या घरी बरं आहे, आम्ही आमच्या घरी बरं आहे. आणि राहिला विषय बारक्या नंदाचा, बारक्या नंदाला पण येऊ वाटलं तर येईल, त्यांचं बी ना म्हणणं असलं तर त्या बी येत नाही. तर मी ह्याला आज ह्याला अजून ह्याला दुजं करणार नाही. कसं आहे माहिती आहे का, एकाला आपलं आपलं म्हणायचं आणि दुसऱ्याला दुजं दुजं करायचं, तसं आपल्याला जमत नाही भावा बहिणींनो. त्यामुळे मी बारक्या नंदाला पण सांगते, तसं तुमचं म्हणणं आहेच की हो त्या धाकट्या नंदचं धाकट्या नंदालाच बघते, धाकट्या नंदचंच बघते, धाकटे ननंद देते म्हणून हे करते. त्यांनी देव आगर नाही देऊ, त्यांचा दिलेला पण आम्ही माघारी करत असतो.
त्यामुळे ते देतात. तसं तुम्हाला वाटतंय तसं तुमचा विचार तुमच्या डोक्यात भावा बहिणींनो. हो का, बिना कामाचं ह्या दोघींनी माझ्या डोक्याला ताप करते त्या बिना कामाचं. आता हाय का तुम्हाला सांगते, व्हिडिओ आमचं कवा येते तर मी त्यांचा व्हिडिओ बघत नाही. सकाळी मी टायटल वाचला, अरे म्हणलं मी ह्यांना काय बोलत नाही तरी माझ्या नावानं कसं काय टायटल देतात. बाद झाला आता ऐकून घ्यायचं ह्यांचं. म्हणलं आता ह्यांचं बी व्हिडिओ टाकायचं, ह्यांनाच बोलाय तोंड आहे ते काय मला नाही ते का बोलायला ह्यांचं सांगायला तोंड. हां, आल्या नाही आल्या तरी मला काय फरक पडणार आहे. आल्या तरी मला ताप आहे डोक्याला तुमचा, आणि नाही आले तरी तुमचं नाही आले तर उलटं बरंच आहे. या नाही तर ना काय हो, तुमचा प्रश्न आहे. आली जत्रा आता आमच्या गावची. आम्ही आमच्या पा आमच्या पा आमच्या चित्त कार्यक्रम ही असल्या आमचं सांगायचं काम आहे आमच्या. तुम्हाला यायचं का नाही यायचं हे तुमचा प्रश्न आहे. बिना कामाचं यायचं असलं या, जायचं असलं जा, तुमचा तुमचा प्रश्न. तसं त्यांच्या भावाने सांगितलं तर ते येणारच. त्यांना राग आला तर आला भावा बहिणीने, मी त्याचा विचार नाही करत. कारण की कसं आहे माहिती आहे का, एक अर्ध गप बसलं ना लयच फायदा घेतात हो माणसं, म्हणून आता आपला फायदाच घेऊ द्यायचा नाही. त्यांना मला शिव्या टाकायच्या असल्या तर टाकू परतीच्या, पण मी पण त्यांचं सांगत असते, काय ठेवत नसते. राहिला विषय, त्यांना ह्या नंदाला फोन केला की ती ननंद म्हणते हो तुझी बारा मोठी ननंद आहे की तुला ही कायला, आणि तिला तिथं येऊ द्यायची नाही. आता मी काय करू, आल्या गेल्या तरी त्यांचं माहेर आहे, येणार जाणार. हा तुमचं बी माहेर आहे, तुम्ही येणार जाणार. आता मी काय तुमच्या दोघीच्या भांडणामध्ये इकडं इकडं आड आणि इकडं इड, दोघी दोघी नंदाच्या भांडणामध्ये माझं झालंय बाबा. बारक्या नंदाला फोन केलं की ती मोठी ननंद तुला लय चांगली आहे, मोठ्या नंदाला केलं की ती बारकी हो ती तुम्हाला लय देते म्हणून तुला लय ती आवडते. काय करावं काय असं दोघीला फोनच लावलं नाही तर भावा बहिणींना. अगं डोकं दुखतंय, डोळ डोळं सुद्धा लाल झाले तर माझं माहिती आहे का, विचार करू करू रडायला येतंय रडायला. काय सांगू तुम्हाला, ह्यांचा विचार करायचा का त्यांचा विचार करायचा. आता दोन लेकरं आहे ते त्यांचं करायचं. हा एक तर आणखी आताशी जन्मलेला आहे, त्याचं एवढं काय नाही, पण भावा बहिणीनं ती एक मोठी पोरगी आहे की हा करावं लागतंय का नाही समजा सांगा बरं. आणि ह्यांच्या कुठं नादी लागत बसू, माझा परपंच सर ठेवते आणि ह्यांच्या नादी लागत बसते. ही लय नंदन चांगली आणि ती लय ननंद चांगली, हे ननंद त्या ननंद, दोघींच्या भांडणामध्ये माझं मरण. कोणाला मी चांगलं म्हणून कोणाला वाईट म्हणू. एक काम करा, तुम्ही दोघी पण येऊ नका, माझी माझ्या माहेर माझं आमचं आम्ही बघतो. माहेर म्हणजे माझं सासर आहे, मला कसं हँडल करायचं ते माझी मी बघते, तुम्ही नका सांगू. तुम्ही तसे तिकडं भांडणं करत बसा आणि आम्हाला बोलू पण नका. तुम्हाला आमची गुढी असली तर बोलचाल, नसली गुढी तर भांडण करत बसचाल, काय करायचं मग. तर भाऊ बहिणीनो तुम्हीच सांगा भाऊ बहिणीनो, मी ह्यांना जर तोंडावर म्हणली असती माझ्याकडे येऊ नका, तुमचं काय काम नाही इथं, यायचं नाही, तुमचं कोण नाही इथं, अशी जर म्हणली असती भाऊ बहिणींनो तर ह्यांनी मला किती वय केलं असतं. मग न बोलता जर ह्या माझ्या नावानं टायटल देऊन मग आता मग मी बोलणं अधिकार आहे का नाही सांगा बरं. मी यांचं ऐकत बसू का गप बसून? नाही ऐकत बसणार. यायचं नाही यायचं ते तुमचा प्रश्न आहे, किती केलं तरी ते तुमचं माहेर आहे. आणि राहिला विषय, मी इथली सून आहे, तुम्ही आला तरी माझ्या डोक्याला तुमचा ताप होतो. तुमचं करावं लागतंय का नाही मला? कोण इथं घालणार आहे काय? हं? आणि ते तुम्ही आला तरी तुम्ही पाहुणी किती केलं तर आमच्या गावची आमच्या घरची तुम्ही पाहुणी, तुम्ही पाहुणे आल्यानंतर आम्हाला तुम्हाला देणं गरजेचंच आहे की नाही तर तुमचं लगेचच हेडी व्हायचं की बघा आम्ही माहेरात आलो तरी आमचं कोण काय करतंय का? मग आम्हाला करावं लागतंय. तुमचा आमचा अधिकार जे आहे जिथपर्यंत आमचं कर्तव्य आहे ते आम्ही पार पाडत असतो भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो चला, कुणाला मला चुकीचं ठरवायचं ते ठरवा, कारण कसं आहे माहिती आहे का, पाणी डोक्यावरनं गेलं की ऐकून जास्त घेतल्यानंतर ऐकावंच लागतं. आता बघू या व्हिडिओच्या नंतर त्यांचा काय पती प्रतिक्रिया येते, मग पुढल्या व्हिडिओमध्ये त्यांना त्यांना देते चांगलंच उत्तर. कारण कसं आहे, जे गप बसतं ना त्याला गप बसून नीट ऐकावंच लागतं, आणि जे गप बसत नाही त्याला बघा भावा बहिणी काय ऐकून घेत नाही गप बसणारा माणूस, आणि त्याच्याविषयी काय बोलणार पण नाही. आपण गरिबावाने ऐकून घेतो. दे तुझ्या पप्पाला पाणी, मी नसती देत, ते बी लय भांडल्यात आहे मला. जाऊ दे तिकडे, ए जा दे तू. तर चला भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.